नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख 10 फेब्रुवारी 2026 आणि आजचे राजमा पिकाचे बाजारभाव हे कशा पद्धतीने आहेत हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, कोणत्या व्हरायटीला किती बाजारभाव आहे ते आपण सुरुवातीला बघू. तर वरून या व्हरायटीचा बाजारभावाचा विचार केला आपण तर 6500 ते 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर ब्राझील वाघ्या 8000 ते 8400 रुपये, साधा वाघ्या 7000 ते 7700 रुपये आणि खुन्नीलाल 6500 ते 6775 रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये बाजारभाव हे आत्ता आहेत. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणत होते की खुन्नीलाल या व्हरायटीचे बाजारभाव वाढतील की नाही. तर शेतकरी मित्रांनो, खुन्नीलालचे बाजारभाव हे वाढण्याची कमी प्रमाणामध्ये आपल्याला शक्यता आहे, कारण की गेल्या वर्षीचा जर विचार केला आपण तर ह्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने बाजारभाव हा वाढलेला होता. आपल्या भागामध्ये खुन्नीलाल या व्हरायटीला कशा पद्धतीने बाजारभाव आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद.